सस्नेह निमंत्रण. चिरंजीव ऋतिक कैलासवासी धोंडीबा महादू सांडभोर यांचे नातू व सौभाग्यवती दीपाली आणि श्री सुरेश धोंडीबा सांडभोर यांचे ज्येष्ठ चिरंजीव, राहणार पडाळवाडी, राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे आणि चिरंजीवी सकल सौभाग्यकांक्षिणी प्रियांका श्री बाळासाहेब कोंडीबा मते यांची नात व सौभाग्यवती संगीता आणि श्री राजेंद्र बाळासाहेब मते यांची द्वितीय सुकन्या, राहणार कुरवंडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांचा विवाहबंधनाचा मंगलमय सोहळा अर्थात शुभविवाह लग्न सोहळा रविवार दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजून 5 मिनिटांच्या शुभमुहूर्तावर रिद्धी सिद्धी मंगल कार्यालय, पुणे नाशिक हायवे, चांडोली, राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी आपण सर्वांनी नववधूवरांना अक्षतारूपी शुभाशीर्वाद देण्यासाठी नक्की उपस्थित राहावे ही आपणा सर्वांना नम्रतेची विनंती. आपणा सर्वांना या मंगलमय सोहळ्याचे प्रेमपूर्वक सस्नेह निमंत्रण. निमंत्रक समस्त सांडभोर परिवार आणि आप्तेष्ट. धन्यवाद.